असं चटपटीत लिंबू मिरचीचा खार आपला तयार झालेला आहे. खायला असा मस्त लागतो. तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून तुम्ही 6 महिन्यासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता, खराब होत नाही. हे लिंबू मिरचीचं लोणचं किंवा खार खायला खूपच छान लागतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा तुम्ही असंसुद्धा थोडासा तव्यामध्ये तेल टाकून फ्राय करून असंसुद्धा भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत लिंबू मिरचीचा खार. त्यासाठी मी इथं 125 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. मीडियम तिखट आहेत मिरच्या, अशा लांब लांब आहेत. 125 ग्राम लिंबू घेतलेले आहेत, असे ताजे लिंबू आहेत. इथं मी 2 चमचे घरच्या मोहरीला थोडंसं गरम करून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. 2 चमचे घेतलेले आहे मोहरी दळलेली मी. 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. 1 चमचा हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा घरी बनवलेलीच आहे. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा छोट्या चमच्यानं जिरे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला जिरे आणि मेथी थोडीशी गरम करून घ्यायची आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा. आता आपल्याला मेथीदाणे आणि जिरे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. इथे एक मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला मेथी आणि जिरे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाहीत आपल्याला. थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त जर मेथी भाजली तर कडू लागते, त्यामुळे थोडेसे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे मेथी आणि जिरे. पॅन आपला गरम झालेला आहे, थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला. मेथीदाणे आणि जिरे आपले थोडेसे गरम झालेले आहेत, थोडेसे गरम करून घेतलेले आहेत मी. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. इथं मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे, ते आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला खारात घालायला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम करून आपल्याला नंतर थंड करूनच आपल्याला खारात घालायचं आहे. आता आपलं तेल थंड होतंय तोपर्यंत आपण मिरच्या आणि लिंबू कापून घेऊया. अशा प्रकारे मी मिरची आणि लिंबू कापून घेतलेला आहे. एका मिरचीचे मी 3 भाग करून असा मधून कट मारून घेतलेला आहे कापून मधोमध, म्हणजे आपला खार व्यवस्थित ह्या मिरचीमध्ये जातो, मिरची खूप छान लागते. आणि एका लिंबाचे मी 8 भाग करून घेतलेले आहेत. आता मसालासुद्धा आपला थंड झालेला आहे, मेथी आणि जिरे. आता आपण हे मिक्सरमधून थोडीशी जाडसर भरड करून घेऊया, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. अशा प्रकारे मी जाडसर भरड करून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. इथं एका ताटामध्ये मिरची आणि लिंबू मी एकत्र करून घेतलेले आहेत. यामध्ये घालायचे आपल्याला हे जिरे आणि मेथ्याची भरड घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर हळद घालायची आपल्याला यामध्ये.
मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली मोहरी घालायची आपल्याला. तुम्ही रेडीमेड डाळसुद्धा घालू शकता मोहरीची. मीठ घालायचं आहे यामध्ये आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित आपल्या लिंबाला आणि मिरचीला व्यवस्थित आपला खार लागला पाहिजे. हे खूप छान लागतं मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं किंवा खार. तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा थोडा थोडा बनवून ठेवू शकता. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतो. लिंबू आणि मिरची कधीही आपल्याला मार्केटमध्ये भेटतात, तर तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये आणि कधीही तुम्ही मिरची आणि लिंबाचं लोणचं बनवून खाऊ शकता. मस्त आपलं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. नाही घातलं तरी चालेल, तुम्ही असंसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. मी तेल कडकडीत गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आता तेल घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता चटपटीत आपलं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं. जेवताना तोंडी लावण्यासाठी तर खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.